नमस्कार मैत्रिणींनो, मी तुमचा लाडका अंश परत एकदा आलाय ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत पिझ्झा. हे आहे पिझ्झा बन, इथं हे काय chilli flakes, Oregano cheese, ढोबळी मिरची, हे कांदा आणि इथं पनीर.
chilli flakes. हां, पनीर आहे, हे बटर आहे, बटर मेल्ट करून घेतलंय आणि हा पि पिझ्झाचा सॉस आहे.
बटर आणि हा रेड सॉस.
ओके, हा पिझ्झाचा सॉस आहे. चला तर बघा मैत्रिणींनो, आपल्याला बनवायचा आहे पिझ्झा. तर त्याच्यासाठी पिझ्झा बेस घेतला आहे, बटर मेल्ट करून घेतलेला आहे. ते थोडंसं बटर आपल्याला अगोदर पिझ्झाच्या बेसवरती लावायचं आहे. हे जे बेस आहेत हे बाहेरून आणलेले आहेत. एक पॅकेट होतं, त्यामध्ये तीन होते हे पिझ्झाचे बेस, पण मुलांसाठी भरपूर आहेत हे. आणि बटर व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हा रेडी मेंटस म्हणजे पिझ्झाचा रेडी असलेलाच सॉस आणलेला आहे. हा सॉस घरीसुद्धा आपण बनवू शकतो. एक वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे ती पिझ्झा सॉस बनवायची. कधीतरी मी तुमच्यासोबत नक्कीच ती शेअर करेल, पण आत्ता आहे ना म्हणलं चला आता कुठे बनवत बसायचं एवढं, आणि त्याच्यामुळं म्हणलं पटकन, आणि मला दिसला तो तिकडं सॉस रेडीवाला, म्हणून मग म्हणलं चला हाच घेऊयात. म्हणून मग हा सॉस घ्यायचा बघा, आणि हा सॉस लावायचा आहे बटर लावल्याच्या नंतर, आणि व्यवस्थित असं सगळीकडे पसरवून घ्यायचं आहे चम्मचने. च चम्मचच्या बॅक साईडने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. मस्त लागतो घरीच्या घरी, भरपूर पोटभर खातील आपली मुलं, आणि कमी खर्चामध्ये आणि व्यवस्थित आपल्या हाताने स्वच्छतापूर्वक बनवलेलं असं. आणि बघा आता हा डबल चीज बनवणार आहे मी, त्यामुळं अगोदर सॉस लावलं आणि सॉसवरती थोडंसं हे जे चीज आहे हे किसून घेतलेलं आहे. चीजचं मोठं क्यूबच आणलेलं, कारण की सारखं काही ना काही चालू असतं त्यामुळं लागतंच, तर तेच त्यातलं राहिलेलं हे चीज वापरत आहे. बारीक कांदा चिरून घेतलेला आहे बघा. तुम्ही हवाय तर चौकोनीसुद्धा चिरू शकता, हवाय तर लांब लांब असा मोठावालासुद्धा चिरू शकताय. जसं तुम्हाला आवडते, जसं तुमच्या मुलांना आवडते तसं तुम्ही चिरू शकता. पण मी आहे ना बारीकच चिरून टाकत असते, जेणेकरून आहे ना काढलंच नाही पाहिजे, काय सगळं गेलंच पाहिजे पोटात, असं एक माझा आहे ना हेतूच असतो. त्यानंतर बघा बारीक चिरलेली ढोबळी मिरची टाकलेली आहे. आणि त्यानंतर आहे ना हे पनीर आहे, हे पनीर आहे ना मी असंच टाकलेलं आहे चिरून, त्यामुळं पुन्हा ह्याच्यावरती मी थोडंसं बटर टाकणार आहे. तुम्ही काय करायचं, आता दुसरा मी पिझ्झा बनवणार आहे ना, त्याला काय करणार आहे, ह्याच तव्यावरती थोडंसं बटर, त्यामध्ये थोडीशी आपली लाल मिरची पावडरमध्ये हे पनीर जे आहे ना हे फ्राय करून घेणार आहे. पण एक म्हटलं असं कच्च्या पनीरचं करावं. आणि बघा पनीर टाकल्याच्या नंतर पुन्हा थोडंसं मी चीज किसून घेतलेलं आहे आणि चीज किसून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये ओरिगामी आणि चिली फ्लेक्स असं दोन्हीही टाकणार आहे. मस्त असं थोडं थोडं टाकून घ्यायचे पसरून.
ह्याने जे आहे ना पिझ्झाची टेस्ट जी आहे ना ती एकदम भारी म्हणजे भारीच होऊन जाते. त्यामुळं मी तर हे ठेवतच असते. डीमार्टला भेटतं स्वस्त आणि मस्त भेटतं आणि पॅकेट असतं ते, एक पॅकेट जरी एक एक पॅकेट जरी आणलं ना आपण खूप दिवस जातं हे. आणि चला डबल ट्रिपल चीज पिझ्झा झालेला आहे घरच्या घरी स्वस्त आणि मस्तमध्ये. आणि पुन्हा एकदा बघा लास्टला आता मी हे थोडंसं चीज किसून घेतलेलं आहे आणि काय मस्त दिसतोय लुक यार चीजाचा, एक नंबर दिसतोय. आता आपला हा डोशाचा तवा आहे, डोशाचा तवा ठेवायचा आहे जेणेकरून खाली लागू नये म्हणून. आणि त्याच्यावरती थोडंसं बटर टाकून घ्यायचे, पसरवून घ्यायचे आणि त्यानंतर हा जो पिझ्झाचा आपला आपण बेस तयार केलेला आहे मस्त असा एकदम सुपर डुपर तो वाला ठेवायचा आहे. थोडासा किंचित मी फिरवून घेतला आहे जेणेकरून बटर ते सगळीकडनं लागेल म्हणून. आणि ह्याला आता दोन मिनटं आहे ना झाकून ठेवणार आहे. अगदी दोन ते तीनच मिनटं ठेवायचं आहे, जास्त वेळ ठेवू नका. फक्त काय चीज मेल्ट झालं पाहिजे आणि ज्या आपण भाज्या टाकलेल्या आहेत त्या फक्त थोड्याशा वाफल्या गेल्या पाहिजेत, बाकी काहीच नाही. तर बघा एकदम मस्त झालेलं आहे, चीज अगदी व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि काय मस्त झाला एकदम. इतका मुलांनी तर आवडीने खाल्लेला आहे. तर आज जेवण केलेलं नाही आहे, ह्या पिझ्झावरतीच बसलेले आहेत. संध्याकाळी बनवला होता मी. तर चला कसा वाटला पिझ्झा?
एकदम छान झालंय. नाही तर तुम्ही बघू शकता चीज एकदम चांगलं टाकलं आहे, पनीर आणि अनियनची फिलिंग एकदम चांगली आणि ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स त्याला एकदम टेस्टी बनवते.
आणि आता बघा जेवणामध्ये बनवलेली आहे चपाती आणि बटाट्याचा रस्सा बनवलेला आहे, जो की उकडून घेतलेला बटाटा आहे, त्याचा मस्त असा चमचमीत झणझणीत रस्सा बनवला आहे मैत्रिणींनो. खूप छान भाजी होते, कधीतरी तुमच्याशी नक्कीच शेअर करेल. आणि हा आहे भात. हे बघा अशी डिझाईन करून घेतली आता अमयने. आणि ना हे व्हाईट कलरचं काय आहे, हे व्हाईट व्हाईट सिमेंट आहे का पुट्टी आहे काय आहे काय माहिती. हे ना ते पूर्ण तो आहे ना बाजूने व्हाईट करून घेतोय त्याला. आणि इकडं पडला ह्याचा कचरा, त्याचं जाऊ दे सोडा आता. आणि इकडं मला पण एक काम दिले बघा, मला पण एक काम दिले. ही जी कमान केलेली आहे ना तर त्या कमानीला मला असे कागदाचे पेपरचे न्यूज पेपरचे तुकडे तुकडे करून दिले. आणि इकडे हे पाणी आणि फेविकॉल मिक्स केले आणि ह्याला असे मला लावायला लावले. बोला ह्याच्यामध्ये असं डुबव, तुम्हाला दाखवते बघा, हे असं ह्याच्यामध्ये डुबव मम्मी, आणि असं इकडं असं चिटकव. आता हे अख्खं सगळं मला कव्हर करायचे, किती वेळ लागतो काय माहिती.